मागच्या महिनाभरात महाराष्ट्राच्या राजकारणात एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे सुरेश धस. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी विरोधकांनी सुद्धा जितका जोर लावला नाही तेवढा सत्तेत असून सुरेश धस यांनी लावला. विधान भवनात संतोष देशमुख यांच्या हत्येचा संपूर्ण घटनाक्रम मांडणं असो, पत्रकारांशी संवाद असो वा जाहीर भाषणातून walmik karad आणि धनंजय मुंडेंना सुनावलेले खडेबोल, सुरेश धस अगदी प्रसिद्धी झोतात आले. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा लोकप्रतिनिधी अशी त्यांनी स्वतःची इमेज बनवून घेतली. सुरेश धस यांच्यामुळं धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाणार अशाही चर्चा रंगू लागल्या. मात्र आता हेच सुरेश धस ट्रॅपमध्ये अडकले. निमित्त ठरले गँगस्टार nilesh ghaiwal यांच्यासोबत त्यांचा व्हायरल झालेला फोटो. फोटो व्हायरल होण्याचं टायमिंग बघता सुरेश धस यांना अडचणीत आणण्यासाठीच केलेला हा खटाटोप म्हणता येईल. मात्र हा गँगस्टार nilesh ghaiwal नेमका आहे तरी कोण? सुरेश धस हे त्याच्यामुळं नेमके कसे अडचणीत आलेत? सुरेश धस आणि गँगस्टार घायवळ कनेक्शन नेमकं आहे तरी काय, त्याचीच पडद्यामागची ही कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी चर्चेत आलेले भाजपा आमदार सुरेश धस यांचा गँगस्टार nilesh ghaiwal सोबत फोटो समोर आला आणि धस यांच्या काळजात धस्स झालं. एकीकडे बीडमधील सरपंच हत्या प्रकरणी आवाज उठवणारे आणि दहशत अपहरण करणाऱ्या गँगस्टर पोरांच्या पद्धतशीर नांग्या ठेचणारे अशी इमेज बनवलेल्या सुरेश धस यांचाच गँगस्टर सोबत फोटो व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली. त्यात भर घातली ती नितीन बिक्कड यानं. ज्या नितीन बिक्कडवर धस साहेबांनी आवादा कंपनीचे अधिकारी आणि walmik karad यांची खंडणीसाठी डील घडवून आणल्याचा आरोप केला होता, त्याच बिक्कडनं सुरेश धस यांच्या शिट्ट्या गुल केल्या. सुरेश धस आणि कुख्यात गँगस्टार nilesh ghaiwal यांचे पॉलिटिकल कनेक्शन असल्याचा आरोप नितीन बिक्कड यानं करून नव्या राजकीय वादाला तोंड फोडलं. तो म्हणाला की सुरेश धस आणि गँगस्टर घायवळ यांचे संबंध काय आहेत हे सगळ्या बीड आणि धाराशिवला माहीत असल्याचा दावा बिक्कडनं केला. पवनचक्की माफिया कोण आहे हे बीड आणि धाराशिवमध्ये विचारलं की तुम्हाला याचं उत्तर मिळेल. कोण खंडणी घेतं, कोण मारहाण करतं हे सगळ्या लोकांना माहीत आहे. पवनचक्की खंडणीच्या प्रकरणात सुरेश धस हे इतरांवर आरोप करतात. या प्रकरणात स्वतः असताना इतरांना काय म्हणता? पाटोदा तालुक्यात पवनचक्कीत कोणी किती खंडणी घेतली हे स्थानिकांनाही माहीत आहे, असं म्हणत नितीन बिक्कड यांनी सुरेश धस याच्यावर रिव्हर्स गिअर टाकत चांगलाच गेम केला. आता बिक्कड यांनी एवढे सगळे आरोप झाल्यावर गप्प बसतील ते सुरेश धस कसले? धस यांनी लागलीच nilesh ghaiwal याच्यासोबतच्या फोटोवरती क्लॅरिफिकेशन देऊन विषय संपवून टाकला. माझे आणि nilesh ghaiwal यांचे फोनवरती कधी बोलणं झालं नाही. nilesh ghaiwalचे फोटो राम शिंदे आणि वर्षावरचे एकनाथ शिंदे यांच्यासोबतही आहेत. माझ्या मतदारसंघात लग्नासाठी आले होते ते, त्यावेळी लग्नाहून परत जाताना माझ्या इथं थांबले. आल्यावर ते फोटो काढा म्हणल्यावर फोटो काढावा लागतो. माझे दोन्ही मोबाईल घ्या आणि चेक करा. एक जरी माझा आणि घायवळ याचा फोन झाला असेल तर मी त्याला जबाबदार असल्याचं सांगत सुरेश धस यांनी बिक्कड यांनी केलेलं पॉलिटिकल कनेक्शनचे आरोपच फेटाळून लावले.
त्याच पद्धतीनं नितीन बिक्कड हा dhananjay munde आणि walmik karadच्या जवळचा आहे, तो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, त्यानं मला शिकवायची गरज नाही, तो आज किंवा उद्या देखील तुरुंगात जाऊ शकतो असं म्हणून धसांनी बिक्कडचीच पुन्हा अडचण करून टाकली. पण सुरेश अण्णा धस यांचं ज्या गँगस्टर बाबत कनेक्शन असल्याचं बोललं जात आहे तो nilesh ghaiwal नेमका कोण आहे ते थोडक्यात समजून घेऊ. nilesh ghaiwal हा पुण्यातल्या सराईत गुन्हेगारांपैकी एक. घायवळ हा एक गुन्हेगारांचा टोळी प्रमुख असून त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील आहेत. गजानन मारणे विरुद्ध घायवळ टोळी असा रक्तरंजित थरारचा पुण्याचा इतिहास राहिला. या दोन्ही टोळ्यांनी आपले वर्चस्व दाखवण्यासाठी अनेक कारनामे केले होते. कधी काळी गजानन मारणे आणि nilesh ghaiwal हे एकमेकांचे अगदी जिगरी साथीदार होते. दोघांनीही एकत्र काम करून अनेक गुन्हे केले होते. दोघांना शिक्षा देखील झाली होती. मात्र जेलमधून बाहेर पडल्यानंतर गजानन मारणे आणि nilesh ghaiwal यांच्यात वाद झाला आणि दोघांची फाटाफूट झाली. आतापर्यंत nilesh ghaiwal विरोधात पुण्यात विविध पोलीस ठाण्यात तब्बल तेवीस ते चोवीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. गजा मारणेला टशन देणाऱ्या अशा गँगस्टरचे फोटो यापूर्वी एकनाथ शिंदेसोबत सुद्धा व्हायरल झाले होते. आता nilesh ghaiwal सोबत सुद्धा सुरेश धस यांचे फोटो व्हायरल झाल्यानं धस यांची काही काळ का होईना पण अक्कल बंद होण्याचा कार्यक्रम झाला होता. सत्ताधारी आमदार असूनही dhananjay munde आणि walmik karad यांच्या विरोधात रान उठवणारे सुरेश धस हे मात्र nilesh ghaiwal photo प्रकरणामुळे बॅकफुटला जाण्याची शक्यता आहे. कदाचित सुरेश धस यांची तलवार म्यान व्हावी यासाठीच जाणून बुजून त्यांच्या विरोधात हा ट्रॅप लावला गेल्याचंही अनेक जण सांगतात. बाकी तुम्हाला काय वाटतं? गँगस्टार nilesh ghaiwal याच्यासोबतच्या फोटोमुळे धस यांची खरंच राजकीय अडचण झाली का? संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांनी उठवलेला आवाज आता कमी होईल का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.